कच्चा आंबा म्हणजेच कैरी बाजारात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. सहसा कैरीपासून लोणचं किंवा चटणी बनवली जाते, पण तुम्हाला कैरीपासून काही वेगळं बनवायची इच्छा असेल ना, तर तुम्ही हे आंबट गोड चवीचे कैरीचे पापड बनवू शकता. सोप्या पद्धतीने झटपट तयार करता येते आणि हे पापड खूपच टेस्टी लागतात. लहान मुलांना तर खूपच आवडतात. बाजारात ज्या कैरीच्या गोळ्या मिळतात ना, त्यापेक्षा अधिक चटकदार आणि चटपटीत तयार होतात. अगदी हलके फुलके तयार झालेले आहेत. कैरीच्या आपण याआधी खूप साऱ्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत, पण ही अगदी टेस्टी बनणारी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. कैरीचे पापड बनवण्यासाठी इथे मी 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून त्याआधी कोरड्या करून घ्यायच्या आणि मग त्याची सालं काढून घ्यायची. एक कैरी थोडीशी आंबट आहे तर एक कैरी कमी आंबट आहे. तर याचा आंबटपणा बघूनच आपल्याला नंतर साखर घालावी लागणार आहे. तर आता इथे मी कैरीचे असेच मोठे मोठे तुकडे तयार करून घेते आहे, कारण आपल्याला आता हे शिजवून घ्यावे लागतील. तर तुम्ही असे कैरीचे साल काढून झाल्यानंतर मोठे तुकडे करून घ्या. तर साधारण 2 कैऱ्यांचे एवढे तुकडे झालेले आहेत. तर आता इथे एका कढईमध्ये मी घालते 1.5 ते 2 ग्लास पाणी आणि या पाण्यापासून आपण कैरीचं पन्हंसुद्धा बनवू शकतो, त्यामुळे मी 1.5 ग्लास घातलेला आहे. तुम्ही हवं तर कमी पाण्याचा उपयोग केला तरी चालेल. आता यामध्ये मी घातलेला आहे चवीपुरता मीठ. पाण्याला उकळी यायला लागली ना की लगेचच आपण यामध्ये कैरीच्या फोडी घालूयात आणि झाकण ठेवूयात. साधारण एक 6 ते 7 मिनिटं आपल्याला ही कैरी शिजवून घ्यावी लागेल. मऊ होईपर्यंत कैरी शिजवून घ्या आणि त्यानंतर यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी निथळून घ्या. तर सध्या मी आता इथे झाऱ्यानी यात शिजलेल्या कैरीच्या फोडी बाहेर काढतीये आणि हे जे पाणी राहील ना त्यापासून आपण सरबत बनवणार आहोत. तर असंच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. आता त्यानंतर इथे कैरीच्या फोडी गार झालेल्या आहेत, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याचा पल्प तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी पल्प तयार केलेला आहे. यामध्ये पाणी घालायची गरज नाहीये, नाहीतर परत आपल्याला शिजवायला याला जास्त टाईम लागेल. त्यामुळे आता इथे मी लगेचच स्ट्रेनरनी स्ट्रेन करून घेतेय, म्हणजे यामध्ये काही मोठे चंक्स वगैरे राहिले असतील, रेषे वगैरे असतील तर ते पल्पमध्ये येणार नाहीत. एकदम स्मूथ असा पल्प आपल्याला इथे मिळालेला आहे. पापड सेट करायला इथे मी ताटाचा उपयोग करेन. तुमच्याकडे जर बेकिंग ट्रे असेल तर त्यामध्ये सेट करायला ठेवा. तर त्याला आपण तेल किंवा तुपाने ग्रीज करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची मी 2 ताटं तयार केलेली आहेत.
आणि मग आता आपण हा पल्प शिजवायला घेऊयात. तर कढईमध्ये मी हा पल्प घेतलेला आहे आणि आता आपण हा चांगला शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये मी लगेचच अर्धा कप साखरसुद्धा घालतीये आणि या पल्प बरोबर मिक्स करून घेते. साखर लगेचच विरघळते. आंबटपणा जसा असेल त्याप्रमाणे यामध्ये साखरेचा उपयोग करावा. मध्यम गॅसवरती हा पल्प सतत हलवत राहा आणि त्यानंतर यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूयात. आधीच आपण थोडं मीठ शिजवताना सुद्धा घातलेलं होतं. त्यानंतर घातलेलं आहे काळं मीठ आणि 1 चमचा घातलेला आहे चाट मसाला. तर यानेच या पापडाची टेस्ट खूप अप्रतिम लागते. तर तुम्ही यामध्ये ना रेड चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता, तसेच काळी मिरी पूड घालू शकता. पण तुम्ही नुसता चाट मसाला आणि काळ्या मिठाने सुद्धा एकदम चटपटीत पापड तयार करू शकता. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आता या पापडला थोडासा ग्रीन कलर यावा ना यासाठी मी फूड कलर घातलेला आहे ग्रीन कलरचा. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आणि नुसत्या व्हाईट कलरचे पापड तुम्ही ठेवू शकता. आता हे मिश्रण तयार आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर एका ताटलीवरती हे मिश्रण घेऊन बघायचं. ताटली अशी गोल हलवून बघायची. जर हे मिश्रण पसरत असेल याचा अर्थ आपल्याला अजून शिजवायची गरज आहे. तर आणखीन मी हे मिश्रण 3 ते 4 मिनटं शिजवून घेतल्यानंतर आता हा पल्प अजिबात घरंगळत वगैरे नाही आहे, एकाच जागी सेट आहे. तर गॅस बंद करूयात आणि आपण इथे आता या तेल लावलेल्या ताटामध्ये पसरवून घेऊयात. तर थोडंसं मिश्रण मी एका ताटामध्ये घेते आणि बाकीचं मिश्रण दुसऱ्या ताटामध्ये घेणार आहे. स्पॅच्युला, चमचा किंवा कावील त्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला अगदी पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही जाडसुद्धा ठेवू शकता, पण जाड ठेवलं तर तुम्हाला हे उन्हामध्ये जास्त वेळ वाळवून घ्यावे लागेल. इथे मी एका ताटामध्ये पातळ तर एका ताटामध्ये जाड असं मिश्रण ठेवलेलं आहे. एक दिवस मी हे फॅनखाली सुकवून घेणार आहे आणि हे मिश्रण लगेचच सेट होतं, त्यामुळे एक दिवस फॅनखाली सुकवून घ्या आणि दुसऱ्या दिवशी 2 तास फक्त याला ऊन द्या. तुम्हाला उन्हात जर ठेवायचंच नसेल तर तुम्ही हे फॅनखाली सुद्धा अगदी पूर्ण ड्राय होईपर्यंत सुकवून घेऊ शकता. तोपर्यंत आपण इथे कैरीचं पन्ह तयार करून घेऊयात. तर त्यासाठी आपण हे कढईमधलं पाणी काढून ठेवलेलं होतं ना, ते एका ग्लासमध्ये 3 ते 4 मोठे पळी घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड घालते, तसेच काळं मीठ आणि आपल्या आवडीप्रमाणे पिठी साखर घालूयात. 1.5 चमचे पिठी साखर घालून मी हे या पाण्याबरोबर चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि मग वरून आपल्याला गार पाणी घालायचं आहे. तुम्ही यामध्ये गूळ घालून सुद्धा इन्स्टंट कैरीचं पन्ह बनवू शकता. बर्फाचे काही खडे घातलेले आहेत आणि झालं आपलं हे कैरीचं पन्ह तयार.
काढून ठेवलेलं पाणी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकता आणि कधी तुम्हाला वाटेल तेव्हा याचं पन्हप बनवून पिऊ शकता. आता दोन्ही ताटं पूर्णपणे इथे ड्राय झालेली आहेत. तर आता आपण याच्या किनारींना थोडासा कट देऊयात, म्हणजे याचे जे पापड आहेत ते लगेचच आपल्याला काढता येतील. तर किनारी सोडून घेतल्यानंतर आपल्याला आता पापड कुठल्या शेपमध्ये पाहिजेत त्या शेपमध्ये याला कट्स द्यायचे आहेत. तर मी असे एक समान उभे कट मारतीये. अगदी ड्राय झाल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण कट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की किती इझिली हे आपले पापड निघतायत, अगदी हलके आहेत. तर तुम्ही याचे रोल करून ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहेत आणि नंतर मग हातानेच असा रोल तयार करा किंवा तुम्ही याचे चौकोनी आयताकृती काप देखील करून घेऊ शकता. कुठेही चिकटत नाहीये किंवा कुठेही तुटत नाहीये, अगदी इझिली हे मूव्ह होत आहे. खूप टेस्टी आणि खूपच चटपटी चटकदार तयार होतात. लहान मुलांनाच काय, मोठ्या माणसांना देखील खूप आवडणार आहेत. फूड कलर वापरल्यामुळे पापड दिसायला देखील चांगले दिसत आहेत. अगदी हलक्या हाताने मी जसे काढते तसे तुम्ही काढून घेऊ शकता आणि त्यानंतर याचे रोल करा किंवा चौकोनी तुकडे करून ठेवा. एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा मग लहान मुलं काहीतरी चटपटीत खायला मागतील ना, तेव्हा हे कैरीचे पापड त्यांना द्या. अगदी खट्टा मिठा अशी याची चव आहे. साखरेचं पण मी अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच ट्राय करून बघितली पाहिजे, कारण खूप सुंदर तयार होते. तर चला मग करताय ना. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.